लोकसभा निवडणूक निकालापूर्वी भाजपची बैठक सुरू आहे. भाजपा अध्यक्ष जेपी नड्डांच्या घरी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. लोकसभा निकालाआधी एक्झिट पोलमधून देशात पुन्हा एकदा मोदी सरकार येण्याची शक्यता वर्तवली गेली आहे. त्याचा सकारात्मक परिणाम शेअर बाजारावरती दिसला. शेअर बाजार सुरू होताच सेन्सेक्समध्ये तब्बल 2200 अंकांची उसळी, तर निफ्टी थेट 23,337 अंकांपर्यंत वधारलाय. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार पुन्हा एकदा देशात मोदी सरकार येणार असल्यामुळे मुंबईत विजयाची जय्यत तयारी सुरू झाली आहे. अतुल शहा यांच्या माध्यमातून गिरगावात 10,000 बुंदीचे लाडू तयार करण्यासाठी सुरुवात झाली आहे. लोकसभा निकालापूर्वी निवडणूक आयोग आज दुपारी पत्रकार परिषद घेणार आहे. निवडणुकीच्या 7 टप्प्यातील मतदानानंतर उद्या 4 जून रोजी मतमोजणी होणार आहे आणि त्याआधी निवडणूक आयोग आज दुपारी 12:30 वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी बैठक बोलावली आहे. राज्यातील दुष्काळाच्या परिस्थितीवरती या बैठकीत चर्चा होणार आहे. यावेळी शिवसेनेचे नेते, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित असतील. एक्झिट पोलच्या अंदाजावरती आता ठाकरेंच्या पक्षातून जोरदार टीका करण्यात आली. एक्झिट पोल म्हणजे गुवाहाटीत कापलेल्या रेड्यांसारखा आहे, त्यामुळे खरा निकाल बदलणार नाही अशी टीका ठाकरे गटाच्या मुखपत्रातून करण्यात आली आणि 4 जूनला मतमोजणी होईल आणि हुकुमशाहीचा अंधकार दूर होईल असा देखील टोला लगावण्यात आला. एक्झिट पोलवरून संजय राऊतांनी केलेल्या टीकेला भाजप आमदार राम कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. तुमचं भाकीत खोटं ठरलं तर राजकीय संन्यास घेणार का? लोकांची वसुली परत करणार की मोदींपुढे लोटांगण घालणार असा खोचक सवाल कदम यांनी केलाय. तर हिंमत असेल तर कॅलेंडर बघा, 4 जून म्हणजे हिंदू साम्राज्य दिवस असल्याचं म्हणत राम कदम यांनी राऊतांवर पलटवार केला. भाजपला एक्झिट पोलपेक्षा मोठं यश मिळेल असा दावा भाजपचे नेते प्रवीण दरेकरांनी केलाय. तर ठाकरे 2 अंकी आकडा सुद्धा पार करू शकणार नाहीत असं दरेकर म्हणाले. शिर्डीमध्ये खासदार सुजय विखे यांच्या विजयाचे बॅनर्स झळकलेत. फिक्स खासदार असा उल्लेख करत विखेच्या समर्थकांकडून बॅनरबाजी करण्यात आली. त्यामुळे निकालाआधीच शिर्डीमध्ये बॅनरबाजी दिसतेय. निकालाच्या आधीच महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी झाल्याबद्दल शुभेच्छा देणारे बॅनर्स लागलेत. सोलापुरात प्रणिती शिंदेंचे तर माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयाचे बॅनर लागलेत. भाजपच्या सर्व राष्ट्रीय प्रवक्त्यांची आज दिल्लीतल्या भाजपच्या सर्व मुख्य कार्यालयामध्ये बैठक होतीये. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे सर्व प्रवक्त्यांना क्लास घेणार आहेत आणि यावेळी सर्व प्रवक्त्यांना मार्गदर्शक सूचना देणार आहेत. देशात सध्या उष्णतेची लाट आहे. गेल्या काही दिवसात आगीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रविवारी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत रुग्णालय आणि सार्वजनिक ठिकाणी आग आणि विद्युत सुरक्षा तपासणी मोहीम नियमित राबवण्याचे आदेश दिलेत.
गोपीनाथ मुंडे यांचा आज 10वा स्मृतिदिन आहे. या निमित्तानं भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे गोपीनाथ गडावर अभिवादन करत नतमस्तक होत आहेत, तर पंकजा मुंडे कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद साधणार आहेत. राज्यातील 48 मतदारसंघात उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल. 48 मतदारसंघातील मतमोजणी केंद्रावरती एकूण 14 507 अधिकारी आणि कर्मचारी नियुक्त आहेत. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सुद्धा सर्व मतदान केंद्रावरती, मतमोजणी केंद्रांवरती असणार आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. मतमोजणीच्या कामासाठी 2500 कर्मचारी तैनात असून 500 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सीआरपीएफ आणि एसआरपीएफचे जवान जिल्ह्यामध्ये बंदोबस्तावर आहेत. लोकसभा निवडणुकीअंतर्गत पुणे जिल्ह्यातील सर्व 4 लोकसभा मतदारसंघांसाठी मतमोजणी पार पडणार आहे आणि या मतमोजणीसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. मतमोजणी कक्षातील सर्व कामकाजाचं सीसीटीव्हीद्वारे संपूर्ण रेकॉर्डिंग केलं जाणार आहे. वर्ध्यामध्ये मतमोजणीची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. यावेळी वर्धा जिल्हा प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे. टपाली मतमोजणीसाठी 9 आणि ETBPS मतमोजणीसाठी 5 टेबल्स असणार आहेत, तर EVM मशीनची प्रत्येक विधानसभा निहाय 14 टेबलवरती मतमोजणीची प्रक्रिया पार पडेल. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सुरक्षा व्यवस्थेची पाहणी केली. धुळ्यामध्ये मतमोजणी केंद्रावर मतमोजणी निरीक्षक एस मालती यांनी पाहणी केली. यावेळी त्यांनी तयारीचा आढावा देखील घेतला. शहरातील नागावबारी परिसरातील शासकीय गोदामात मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. नागपुरात तज्ज्ञ मार्गदर्शकांद्वारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मतमोजणीबाबत प्रशिक्षण देण्यात आलं. प्रत्येक फेरीची मतमोजणी वेळेत पूर्ण करण्याला प्राधान्य द्या आणि मतमोजणी प्रक्रियेत खंड पडणार नाही याची दक्षता घ्या, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ. VP Nitankar यांनी दिल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनाची युद्धपातळीवर तयारी सुरू आहे आणि यावेळी मतमोजणीकरता टेबल्स तसंच कर्मचाऱ्यांच्या बसण्याची व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरा आणि सुरक्षा व्यवस्था यांची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. राज्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून अनेक ठिकाणी अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे, तर केरळमध्ये सुद्धा मान्सूनचं आगमन लवकर झालंय. त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा पावसाचं आगमन लवकर होईल असा अंदाज हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी वर्तवला. सध्या विदर्भात उष्णतेचा कहर सुरू असून अमरावती जिल्ह्यातील तापमान 44 अंश डिग्री सेल्सिअसवरती जाऊन पोहोचलंय. या वाढत्या तापमानामुळे जिल्ह्यातील शेकडो कोंबड्या मृत्युमुखी पडल्यात आणि पोल्ट्री उत्पादक शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह रत्नागिरी जिल्ह्यात आज आणि उद्या वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. मतमोजणीवर देखील पावसाचं सावट आहे. कोकणात मान्सून अगदी काही दिवसातच दाखल होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. समुद्रात मान्सूनपूर्व बदल दिसत आहेत. समुद्रातील लाटांची उंची वाढली आहे, त्यासोबतच पाण्याला करंट सुद्धा सुरू झालाय.
हवामान खात्यानं नांदेड जिल्ह्यात येलो अलर्ट जारी केलाय. यावेळी जिल्ह्यामध्ये झालेल्या वादळी वाऱ्यामुळे उमरी तालुक्यात सौर ऊर्जेचे खांब तुटून पडले, तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तुरळक पावसानं हजेरी लावली आहे. अमरावती जिल्ह्यातील अप्पर वर्धा धरण नागरिक आणि शेतकऱ्यांसाठी जीवनदायी ठरलंय. या धरणात 45.60% जलसाठा असून तो पुरेसा असल्यामुळे पाणी टंचाई भासणार नाही, त्यामुळे नागरिकांसह शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी पंढरपूर, तुळजापूर असा देवदर्शन दौरा केला. राज्यात महायुतीला 40 पेक्षा जास्त जागा मिळतील असा विश्वास विखे पाटलांनी व्यक्त केला. सहाय्यक प्राध्यापक पदासाठी आणि पीएचडी प्रवेशासाठी अनिवार्य असलेल्या नेट परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध झालंय. येत्या 18 जूनला नेट परीक्षा घेतली जाणार आहे. यावेळी 2 सत्रात परीक्षा होणार आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यावरती दुष्काळाचं सावट दिसतंय. पाण्याअभावी हजारो एकरावरील ऊसाचं पीक करपू लागलंय, त्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. बीड जिल्ह्यामध्ये रेशीम शेती मोठ्या प्रमाणात होतीये. गेवराई तालुक्यात 1200 एकरावरती शेतकरी रेशीमचं उत्पादन घेत आहेत, मात्र पाणीच उपलब्ध नसल्यानं शेतकरी संकटात सापडले. आर्थिक नुकसान होत असल्यानं रेशीम उत्पादक शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे. शासकीय धान केंद्रावरील धानाच्या भरडाईच्या दरावरून शासन आणि राईस मिलर्स यांच्यात मागील 6 महिन्यांपासून वाद सुरू आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होण्यास काही दिवस शिल्लक असतानाही अद्यापही धानाची उचल झालेली नाही. त्यामुळे जवळपास 32 क्विंटल धान खराब होण्याच्या मार्गावर आहे. टेलिग्रामवरती फेक आयडी तयार करून त्यात वेळोवेळी टास्क देऊन त्याद्वारे पैसे देण्याचा आमिष दाखवत शिरसोलीच्या 27 वर्षीय युवकाची 5 लाख रुपयांची फसवणूक झाली. या प्रकरणी युवकाच्या फिर्यादीवरून दिव्या बस्सी आणि प्रिया शर्मा नावाच्या युवतींवरती जळगाव सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. नांदेड शहराजवळच्या पावडेवाडी गावाजवळ बंदुकीच्या गोळ्यांचा साठा सापडला होता आणि त्या गोळ्या गंजून जीर्ण झाल्या आहेत, तर काही गोळ्या निकामी होत्या असं स्पष्टीकरण पोलिसांकडून देण्यात आलंय. मात्र अद्यापही त्या गोळ्या कोणी टाकल्या याचा तपास सुरू आहे. जळगावात नाथवाडा परिसरामध्ये भर रस्त्यात तरुणाची गळा चिरून निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिकचा तपास सुरू केलाय. भुसावळचे भाजपचे आमदार संजय सावकारे आणि त्यांच्या परिवाराला धमकी देणाऱ्या एका संशयिताला मध्य प्रदेशातून अटक झाली आहे. या प्रकरणाची पोलिसांनी गंभीर दखल घेऊन संशयित रवी आरके या व्यक्तीला मध्य प्रदेशातील नेपालनगर इथून ताब्यात घेण्यात आलंय. मालेगावामध्ये एका चोरट्यानं वर्दळीच्या ठिकाणी सराफा बाजारातील एका दुकानात चोरी केली. यावेळी त्यानं 9 किलो चांदीची चोरी केली आणि तो पसार झाला. ही सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. मीरा रोडमध्ये क्रिकेट खेळताना एका तरुणाचा मृत्यू झाला. हृदयविकाराचा झटका आल्यानं हा तरुण क्रिकेट खेळताना जमिनीवरती कोसळला. हा सगळा प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. पोलिसांकडून तपास सुरू आहे.
वाशिमच्या समृद्धी महामार्गावरती नागपूर लेनवरती उभ्या असलेल्या ट्रकला मागच्या बाजूनं भरधाव कारनं धडक दिल्यानं अपघात झाला. या अपघातात 3 जण जागीच ठार झालेत. मध्य प्रदेशातील राजगड येथे लग्नाच्या वऱ्हाडानं भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली उलटल्यानं 13 जणांचा मृत्यू झालाय, तर 40 जण जखमी झालेत. त्यांना जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जायकवाडी धरणावरती देशविदेशातील लाखो पक्ष्यांचं आगमन होत असतं. अशातच जायकवाडी धरणाच्या किनाऱ्यावरती भर उन्हाळ्यात फ्लेमिंगो पक्षी पाहायला मिळतात. पक्षीमित्र सुनील पायघण यांनी आपल्या कॅमेऱ्यात हे नयनरम्य असं दृश्य टिपलंय. उन्हाळी सुट्ट्यांच्या अखेरच्या टप्प्यात तुळजापूर भाविकांनी गजबजले. मात्र मंदिरात सावलीची सोय नसल्यामुळे भर उन्हात उभं राहून दर्शन घेण्याची वेळ भाविकांवर आली आहे. मंदिर परिसरामध्ये भाविकांसाठी सोय नसल्यानं नाराजीचा सूर आहे. जळगाव जिल्ह्यातल्या मुक्ताईनगर येथे संत आदिशक्ती मुक्ताबाईंच्या समाधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. यावेळी एका भक्तानं जवळपास 160 किलोंच्या आंब्यांची आरास केली आहे.